राहुल गांधी केरळच्या वायनाडच्या जागेचा राजीनामा देणार, प्रियंका गांधी वायनाडमधून निवडणूक लढणार. जातीय जनगणनेनंतर आरक्षणाचं चित्र स्पष्ट होईल, समता परिषदेच्या बैठकीनंतर छगन भुजबळांचं विधान, तर मोदींकडेही मागणी करणार असल्याचं विधान. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याविरोधात लक्ष्मण हाकेंचं आंदोलन, पंकजा मुंडेंची एक्स पोस्ट करत सरकारला तोडगा काढण्याची मागणी, तर विरोध करण्यापेक्षा धनगरांसाठी लढा, जरांगेंचा सल्ला. वायव्य मुंबईत अमोल कीर्तीकरच विजयी असल्याचा ठाकरेंच्या शिवसेनेचा दावा, या प्रकरणी कोर्टात जाणार असल्याची घोषणा, सीसीटीव्ही फुटेज देण्यात येत नसल्याची नाराजी. आळंदीजवळील वडगाव घेणंद इथं पोर्शे कार अपघाताची पुनरावृत्ती, अल्पवयीन कार चालकाकडून महिलेसह नागरिकांचा चिरडण्याचा प्रयत्न, अंगावर काटा आणणारा थरार कॅमेऱ्यात बंदिस्त. Nagpur मध्ये कार चालकानं रस्त्याच्या कडेला झोपलेल्या मजूर नऊ मजुरांना चिरडलं, अपघातात दोघांचा मृत्यू, घटनेच्या सखोल चौकशीचे गृहमंत्र्यांचे आदेश. दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनात पाणी टंचाई, केंद्रीय मंत्र्यांसह सर्वसामान्यांचे हाल, प्रशासनावर नाराजी व्यक्त. राज्यातील धरणांमध्ये केवळ दोन पूर्णांक चोवीस टक्के पाणीसाठा, तर मुंबईतील धरणांमध्ये केवळ पाच पूर्णांक बेचाळीस टक्के पाणी, पावसानं हुलकावणी दिल्यानं पाण्याची चिंता. पश्चिम बंगालमध्ये कांचनजंगा एक्सप्रेसला भीषण अपघात, मालगाडीची एक्सप्रेसला धडक, आठ प्रवाशांचा मृत्यू, बचाव कार्य सुरू.